5 वर्षापासून प्रलंबित निफाड पोलीस स्टेशनचा विषय जिल्हाधिकारी यांच्या एका फोनने लागला मार्गी. निफाड पोलीस स्टेशन येथील नव्याने बांधण्यात आलेली इमारत सुमारे 5 वर्षापासून धुळखात पडलेली असून इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले आहे, परंतु त्यामध्ये लाईट फिटिंग व प्लंबिंग तसेच कुठल्याही प्रकारचे फर्निचर ही कामे अपूर्ण असल्याने पोलिसांना नव्या इमारतीमध्ये स्थलांतर करता आले नाही. जुन्याच इमारतीमध्ये काम करावे लागत आहे. या ठिकाणी पोलीस अधिकारी, कर्मचारी यांना पुरेशी जागा नसल्याने त्यांना तपासाच्या दृष्टिकोनातून तसेच मुद्देमाल ठेवण्याच्या दृष्टिकोनातून गैरसोयीचे होत होते. मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमानिमित्त जिल्हाधिकारी यांनी निफाड नगरपंचायत येथे भेट दिली असता या भेटीदरम्यान जिल्हाधिकारी यांनी सर्व बाबी समजून घेतल्या व कुणाच्या काही अडीअडचणी असतील तर ते कळवण्याबाबत सांगितले. या प्रसंगी निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांनी जिल्हाधिकारी जलद शर्मा यांच्याकडे पोलीस स्टेशनची व्यथा मांडली असून त्याची दखल घेत जिल्हाधिकारी त्यांनी तात्काळ त्यांचे अधिकारी यांच्याशी बोलणी करून निफाड पोलीस स्टेशनचा विषय मार्गी लावण्याबाबत सूचना दिल्याने निफाड पोलिसांच्या वतीने समाधान व्यक्त केले जात आहे. यावेळी प्रांताधिकारी हेमांगी पाटील, तहसीलदार विशाल नाईकवाडे, निफाड नगरपंचायतचे मुख्याधिकारी अमोल चौधरी, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, नगरसेवक, नगरपंचायत कर्मचारी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते. दक्षवेध न्यूज मराठीसाठी सहसंपादक राजेंद्रजी थोरात, निफाड.